हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Pen. पेनचा मराठीत अर्थ टाक, लेखणी, जरणी, कलम, लेखन, लेखनशैली, पत्र इत्यादी लिहिणे, कोंडवाडा, गोठा, मेंढवाडा किंवा कटघर होत आहे. पेनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The pen fell out of his hand. दुसरा वाक्य आहे, Can I borrow your pen for a minute? तिसरा वाक्य आहे, The pen is mightier than the sword. चौथा वाक्य आहे, Here is your pen. I took it by mistake. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.